नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा जो काही सूरज आहे तो आपल्या भावाला आईच्या तब्येतीची फोन करून विचारपूस करत असतो. जो काही प्रकार सर्व घडलेला असतो तो सर्व आता दिनेश आता या सूरजला फोनवर सांगत असतो आणि केवळ फक्त मानसीमुळेच आईची तब्येत अशी झाली असं पण आता हा दिनेश बोलत असतो. तेव्हा मात्र सूरज बोलतो की काय, तर दिनेश बोलतो की हो, मानसीला पोलिसांनी अटक पण केली आहे. असं जेव्हा दिनेश ते या सूरजला सांगत असतो तेव्हा मात्र सूरज पण थोडा टेन्शनमध्ये येतो. आता डॉक्टर ह्या ऑपरेशन करून बाहेर येतात. तेवढ्यामध्ये तेजस आणि दिनेश हे दोघे इकडे डॉक्टरांकडे धावू धावू येतात आणि आपल्या आईची तब्येत कशी आहे असं आई या डॉक्टरांकडे विचारू लागतात. तेव्हा डॉक्टर बोलतात की ऑपरेशन सक्सेसफुल झालं, परंतु अजून काही त्या शुद्धीवर आलेल्या नाही ते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मला आईशी बोलायचं आहे. आता इकडे तेजस जो आहे, तेजस आता ह्या डॉक्टरांकडे बघतो आणि बोलतो की नाही नाही, मला माझ्या आईला भेटायचं आहे. डॉक्टर बोलतात की त्या शुद्धीवर आल्या की तुम्ही भेटू शकता, काही प्रॉब्लेम नाही असं म्हणत आता डॉक्टर तिथून जातात. दिनेश व तेजस हे दोघे जे असतात ते एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे तात्या आता या सूरजला बोलतात की नाही नाही, मनुताई अशी कधीच करणार नाही आहे, कारण सुनंदाचा आणि मनुताईचा एकमेकींवर खूप विश्वास आहे. मला पोलीस स्टेशनला जाऊन ह्या सर्व गोष्टी क्लिअर कराव्या लागणार आहे असं तात्या आता या आपल्या सूरजला बोलत असतात आणि लगेच बोलतात की मी जातोच, लगेच निघतोच मी. तेवढ्यामध्ये गायत्री घरी येते. गायत्री बोलते की कुठे चाललात तुम्ही? तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की मनुताई सिरियसली आहे, ती पोलीस स्टेशनला आहे, मला तिकडे जावंच लागणार आहे असं पण इकडे तात्या जे असतात ते आपल्या ह्या गायत्रीला सांगत असतात. तर गायत्री बोलते की नाही नाही, अहो तुमचा जो काही मनुताईचा पुळका आहे ना तो बंद करा, एक नंबरची खोटारडे आहे ती, तिच्यामुळे सासूबाई मृत्यूशी झुंज देतात असं पण इकडे गायत्री ही या तात्यांना बोलत असते. आणि तुमच्या डोळ्यावर जी काही झापडं आहे ती बंद करा. ज्या ट्रकसमोर सासूबाईंचा ॲक्सिडेंट घडवून आणला त्या ट्रकच्या ड्रायव्हरने जो काही ॲक्सिडेंट आहे तो घडवून आणलेला आहे. आणि एवढंच नाही तर अजून एक सांगायचं, पोलिसांकडे सुद्धा हे सर्व पुरावे आहेत, तरीसुद्धा जर तुमचं एवढं प्रेम जे उतू चाललेलं आहे ते बंद करा आणि डोळ्यावरची जी काही झापडं आहे ती पहिले काढा. ती आता घरी येणार नाही आहे, तिला शिक्षा भोगू द्या तिची, तुम्हाला सासूबाईंची शपथ आहे असं ही नीच गायत्री आता बिचाऱ्या तात्यांना बोलत असते आणि तात्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सूरज लगेच या तात्यांना सावरतो. तात्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. हे तात्या आता ह्या गायत्रीकडे बघत राहतात. तर आता गायत्री खूप घमंडी, ही गायत्री खूप खुश होते. त्यानंतर आता सूरज बोलतो की तात्या तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, आई बरी होईल. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की गीता वहिनी ज्या आहेत त्या ह्या मानसीला भेटण्यासाठी या पोलीस स्टेशनला आलेल्या असतात आणि त्या बोलतात की एवढा डब्बा जो आहे ना तो आमच्या मानसीला द्यायचा आहे आणि मला त्यांना 2 मिनटं भेटायचं आहे असेही गीता वहिनी या मानसीला बोलते. त्यानंतर आता इकडे गीता वहिनी या मानसीशी बोलण्यासाठी इकडे या मानसीच्या जवळ येते. तर आता इकडे मानसी गीतावहिनींना बघते आणि बोलते की मावशी बरे आहेत का, तात्या बरे आहेत का, तुम्ही काही करा परंतु त्यांना डबे द्या, असं पण इकडे ही मानसी आता ही आपल्या गीता वहिनींना बोलत असते. तर गीता बोलते की अगं मानसी तू नको एवढं टेन्शन घेऊ. त्यानंतर आता गीता वहिनी ज्या या मानसीला बोलतात की अगं तू इथे जेलमध्ये आहे तरी पण तुला घरच्यांची किती काळजी आहे मानसी. तेवढ्यामध्ये लेडीज कॉन्स्टेबल या गीताला आवाज देतात आणि बोलतात की झाले 2 मिनिट चला. तेवढ्यामध्ये गीता वहिनी आपल्या पॉकेटमधून मानसीच्या गळ्यातून जे काही पडलेलं लकी चार्म असतं ते काढून या मानसीच्या हातात देतं आणि मानसी बोलते की अहो हे कसं आलं तुमच्याकडे वहिनी. तेवढ्यामध्ये गीता बोलते की मानसी काळजी घे स्वतःची, तू लवकरात लवकर इथून बाहेर पडायला पाहिजे, त्यासाठी आता आम्हाला प्रयत्न करावे लागतील. उद्या वटपौर्णिमा आहे, तू जरी इथे आहे तरी पण नातं जे आहे ते नातं आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि उद्या आता जी काही वटपौर्णिमेची पूजा आलेली आहे तुझी ही लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे, त्यामुळे ही जी काही पूजा आहे ती तुला करावी लागणार आहे, काळजी घे स्वतःची, असं म्हणत आता गीता ही लगेच आपल्या मानसीपासून निघून जाते. मानसी आता आपल्या हातामध्ये ते लकी चार्म घेऊन बघू लागते, आपल्या गळ्यातून नेमकं हे कुठे पडलं होतं असं पण मानसी आपल्या मनाशी बोलत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे आपली सुनंदाताई जी असते ती इकडे हॉस्पिटलमध्ये असते आणि तिच्याजवळ दिनेश दादा बसलेला असतो. तर दिनेश आता ह्या सुनंदाच्या चेहऱ्याकडे बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की फक्त त्या मानसीमुळे झालं हे सर्व. त्यानंतर आता इकडे तेजस जो आहे तो ह्या आपल्या मनाशी बोलतो की माझा लकी चार्मवर पूर्ण विश्वास आहे, ते कधीच असं वागणार नाही ते मला माहीत आहे, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्रास होईल असं त्या कधीच वागणार नाही आहे, माझं मन मला पक्कं परफेक्ट सांगताय, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आता दिनेश लगेच उठतो, तेवढ्या तिथे नर्स येतात. आता नर्स या आपल्या सुनंदाला चेकअप करत असतात आणि त्याच वेळेस इकडे दिनेश आणि तेजस दोघे भाऊ तिथे जवळ उभे असतात. त्यानंतर नर्स या दोन्ही भावांना सांगतात की आता यांचं काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे, तुमच्या दोघांपैकी इथे फक्त रात्रीची वेळ आहे, एकच जण इथे थांबू शकतो आईपाशी, असं पण या नर्स आता या दोघं भावांना सांगतात. तर तेजस ठीक आहे असे बोलतो. आता दिनेश लगेच या तेजसकडे बघतो. त्यानंतर तेजस आता दिनेशला बोलतो की तू रात्रभर नको थांबू इथे, तू सकाळपासून थांबलेला आहे, मी थांबतो इथे रात्रभर, असं आता बिचारा तेजस या दिनेशला जेव्हा बोलतो तर दिनेश बोलतो की नाही नाही, अरे तुम्ही दोघेजण माझ्या आईच्या जीवावर उठले आहेत, त्या माणसावर विश्वास ठेवून मी इथे अजिबात इथून कुठे जाणार नाही आहे, माझ्या आईची काळजी मीच घेणार, तू नको थांबू इथे, जा तू इथून, असं पण इकडे दिनेश आता ह्या बिचाऱ्या आपल्या तेजसला बोलत असतो. आणि मित्रांनो तेजसच्या मनात तसं काहीच नसतं, हा एक ह्या दिनेशच्या मनात गैरसमज निर्माण झालेला असतो, तो गायत्रीने निर्माण केलेला असतो. त्यानंतर इकडे आता हा तेजस आहे त्याला बिचाऱ्या खूप मनाला त्याच्या वाईट वाटतं, कारण आता आपला भाऊ आपल्याला असं बोलल्यामुळे त्याला खूप त्रास होतो आणि तो आता साईडला येऊन इकडे उभा राहतो.
त्यानंतर आता इकडे तेजस जेव्हा हॉस्पिटलमध्ये असतो तेव्हा आता संपतराव हे तेजसला तेजसराव काय हो असा आवाज देतात. आता तेजस लगेच त्यांच्याकडे वळून बघतो. आता संपतराव लगेच तेजससमोर येऊन उभे राहतात आणि बोलतात की अहो जावई बापू खचलेत का तुम्ही? अशी निराशा मनात बाळगून काय होईल? सुनंदाताई शुद्धीवर आल्यावर त्यांना तुम्हाला सांभाळायचं आहे, धीर द्यायचा आहे. तुम्ही जर असे खचून गेले तर काय करायचं हो? असं पण इकडे आता हे संपतराव जे असतात ते आपल्या तेजसला बोलत असतात. मनुताईला आधार द्यायचा आहे, मनुताईला साथ द्यायची आहे. त्यामुळे तुम्ही जे काही सर्व मनातल्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवा आणि अगदी ठामपणे उभं राहा, असं पण संपतराव आता या तेजसला सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस आता या संपतरावांना बोलतो की अहो मला जेव्हा तुमची गरज असते ना तेव्हा तुम्ही कुठे असता? अहो जेव्हा तुमच्या मुलीला अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन गेले त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? असं पण तेजस आता या संपतरावांना बोलत असतो. त्यावेळेस आता संपतराव लगेच तेजसला बोलतात की जिथे जिथे तुम्ही असता तिथे तिथेच मी असतो, कळलं का तुम्हाला? असं पण इकडे संपतराव आता तेजसला बोलतात आणि लगेच तेथून गायब होतात. आता तेजस थोडासा विचार करू लागतो की नेमकं हे संपतराव असे जातात कुठे आणि अचानक माझ्यासमोर येतात कुठे, असा प्रश्न या तेजसला पडतो. दुसरीकडे आता गीतावहिनी जे असतात ते आपल्या सूरजला भेटण्यासाठी इकडे घरी येतात. आता ही गीतावहिनी समोर येऊन या सूरजला बोलते की डब्बा घेऊन आले मी. गीतावहिनी जी आहे ती या तात्यांना डब्बा घेऊन आलेली असते. ती बोलते की मी डब्बा घेऊन आलेले आहे आणि मला हा डब्बा तात्यांना द्यायचा आहे, असं पण इकडे ही गीतावहिनी आता या आपल्या सूरजला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे सूरज बोलतो की पुरल एवढा डब्बा. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली जी काही गीता आहे ती या सूरजला बोलते की एवढ्या ज्या काही गोळ्या आहे एवढ्या तात्यांना द्या वेळेवरती, असं पण इकडे आपली गीता या सूरजला बोलते. आणि खरोखर मानसी जिथे जेलमध्ये आहे तिथे सुद्धा या तात्यांची त्यांची काळजी आता ही आपली मानसी करत असते. आणि खरोखर मानसी खूप चांगली आहे, माझा मानसीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं करणार नाहीच आहे, असं पण इकडे आता ही आपली गीतावहिनी जी आहे ही या सूरजला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता गीतावहिनी तिथे असताना गायत्री तिथे येते आणि तो डब्बा जो आहे सूरजच्या हातामध्ये तो लगेच आपल्या हातात घेते आणि गीताला बोलते की अगं तुला जर ह्या घरात मी येऊन देत नाही तर मग हा डब्बा कसा या घरात येईल तुला वाटतं का? तेवढ्यामध्ये गीता बोलते की अहो असं काय करता, तात्या जेवणार नाही आहे, एक सून गेली आहे, तात्यांसाठी मी हा डब्बा घेऊन आले आहे, असं पण ही गीता आता ह्या आपल्या गायत्रीला बोलत असते. तर गायत्री बोलते की जमणार नाही, आता तू ह्या डब्यामध्ये काय घालून आणलं, विष घालून आणलं का नाही हे मला कसं माहीत, असं ही गायत्री आता ह्या गीताला बोलत असते.
जिला पाळलंच ना तिने डंक मारला, असंही गायत्री आता या गीतावहिनीनं बोलते. त्यानंतर इकडे ही गायत्री तो डब्बा जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते आणि तो डब्बा हातामध्ये घेऊन जोरामध्ये फेकून देते आणि लगेच बोलते की एवढ्या सासऱ्यांची जर काळजी आहे तर अगोदरच नीट राहायचं ना, असं पण ही गायत्री आता या गीताला बोलते. मानसीला एवढं जीव लावून काय परिणाम भोगायची वेळ आली आहे दिसतं ना, असं पण इकडे ही गायत्री आता या गीताला बोलते. गायत्री या सूरजला बोलते की ही 2 मिनिटाच्या आत इथे नसली पाहिजे, हिला इथून जायला सांग, असं पण गायत्री आता या सूरजला बोलते. बिचारा सूरज खूप टेन्शनमध्ये येतो. सूरज वहिनींना बोलतो की जातो मी त्यांना तिला देतो काढून इथून. त्यानंतर सूरज आता गीताला बोलतो की तू जा इथून. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.